नाही, आज आता इकडे आलो, परत घ्यायला गेलो तिथं तिथं ठीक आहे.
नाकाबंदी केलेली कशाच्या पार्श्वभूमीवर, कशा पद्धतीने?
काही चेन स्नॅचिंगचे काही प्रकार याच्या अगोदर एक दोन ती दोन तीन ठिकाणी घडले होते. त्या अनुषंगाने माननीय सी पी साहेबांच्या आदेशाने अ, सकाळी सहा वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत अ, नाकाबंदीचं आयोजन करण्यात आले. एक अधिकारी, पाच लोक. जे संशयित वाहने आहेत, चेन स्नॅचिंग करणारे जे इसम असतात, अ, त्यासाठी त्यांना नंबर प्लेट गाड्यांना नसतात किंवा अ, संशयित नंबर असे कोणतेही गाड्या असतील आणि त्यासोबत संशयित असे वर्णाचे कोणी इसम मिळून आले, वाहन असे कोणती दुचाकी मिळून आले तर त्या त्यांनी अडवून त्यांच्यावर कारवाई करणं किंवा त्यांची माहिती घेणं आणि चेन स्नॅचिंग आळा घालता यावा, ते असे प्रकार घडू नयेत यासाठी माननीय सी पी साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आले, तिथं चालू आहे.
ते आपल्या हद्दीमध्ये कुठे कुठं नाकाबंदी करण्यात आली आणि किती कर्मचारी?
सध्या हद्दीमध्ये या ठिकाणी बहिरा पाटल्या चौकामध्ये अ, नाकाबंदीचं आयोजन सध्या केले आहे. आज सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत एक अधिकारी सोबत पाच अंमलदार आहेत आणि ट्रॅफिकच्या ट्रॅफिकचे पण अंमलदार सोबत आहे त्या ठिकाणी वाहनाची माहिती घेण्यासाठी आणि पुढील कारवाई करण्यासाठी.
अं, काय आव्हान करणार नागरिकांना?
आता सा- आव्हान बाबत बोलतोय तुम्ही. आता या ठिकाणी नागरिकांना स- आव्हान आहे की सकाळी तुम्ही त्या आठ ते दहा किंवा सकाळी सात वाजल्यापासून दहा अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी चेन स्नॅचिंगचा प्रकार घडण्याचे चान्सेस असतात. तर जाताना महिला असतील किंवा वृद्ध महिला असतील तर त्यांनी ज्यांचे काही दागिने असतात ते शक्यतो घालू नयेत बाहेर पडताना. अं, तुम्ही हद्दीमध्ये फिरता, सकाळी वॉकिंगसाठी जातात, दागिने वगैरे परिधान करू नयेत आणि असतील तरी पण ते दिसू नयेत आणि सावध राहावे. या ठिकाणी कोणत्याही गोष्टी अशी कधी घटना घडू शकते, त्यासाठी सावध असावे. आणि असं कुठलाही प्रकार तुम्हाला आढळून आला किंवा असं संशयित कुठला इसम वा वाहन मिळून आलं असं आढळलं तर तुम्ही एकशे बारावर कॉल करा किंवा पोलीस स्टेशनला माहिती द्या.
नाव?
नाव P S I Narale, CIDCO police station.